नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, आपण दररोज एक एक ज्या ज्या जिल्ह्याचा अपडेट येतो आहे आपल्याकडे त्या त्या जिल्ह्याचा आपण सांगतोय की वाशिम, यवतमाळ, अकोला, ओके, नंतर बुलढाणा. बहुतेक शेतकरी विचारत असतात. आता कोणी म्हणेल की दररोज एक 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 व्हिडिओ बनवतो आणि सांगत असतो की पीक विमा आला. तर आजचा अपडेट असा आहे की अकोला जिल्ह्यामध्ये पैशांचे वाटप सुरू झाले आहे. बहुतेक शेतकऱ्यांचे जे काही शेतकरी पात्र असतील पीक विम्यासाठी दोन हजार चोवीसच्या, मग तो पोस्ट हार्वेस्टर असो, इल्ड इल्ड बेसचा तर त्यांनी होल्डच ठेवला आहे, ओके. तर पोस्ट हार्वेस्टरसाठी जे शेतकरी पात्र असतील अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर व्हायला सुरुवात झाली आहे. आपल्याला अकोल्याचे जे काही लोक आहेत तेच आपल्याला सांगतायत आणि तसा एक अपडेट देखील आलेला आहे की अकोल्यामध्ये अकोला जिल्ह्यासाठी जे काही तालुके आहेत त्याच्यामध्ये दोन तीन तालुक्यांची वाटणी सुरू झाली आहे. उर्वरित जे काय असतील, आता बहुतेक म्हणतील की आम्हाला तर आले नाही, तर तुमच्या तालुक्यातील देखील पैसे येतील, घाबरायची काही गरज नाही आहे. फक्त वेळ आपल्याला द्यावा लागतो कुठल्याही गोष्टीला. आता एक सरकारी काम आहे, बरोबर, सरकारी कामाला यांना वेळ द्यावाच लागणार आहे. आता काल परवाच जर तुम्ही बघितलं असेल तर तिथं जे काही अजित पवारांनी काय सांगितलं, जे डी वाय एस पी होते ते त्यांचं काम करत होते, प्रामाणिकपणे काम करत होते, पण ते काय सांगितलं की आता मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटला आहे, त्याच्यामुळे तुम्ही काही उलटंसुलटं करू नका, तुम्ही आमचं ऐका, मी डी डेप्टी सी एम बोलत आहे. अशा म्हणजे याच्यावरून आपल्याला एक कळतं की यांच्याकडे फक्त मुद्दा आहे मराठा आरक्षणाचा आणि त्याच्यामुळे काही गोष्टींना आता डिले होतो. जसं की आपला नमोचा हप्ता देखील डिले झाला, नमोचा हप्ता देखील आता एक दहा बारा दिवसामध्ये येणार आहे. तशा हळूहळू एक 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 जिल्हा हा ट्रान्सफर पैसे ट्रान्सफर व्हायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, जसा जसा अपडेट येईल तसं तसं तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. कोणाला काय बोलायचं आहे बोलू द्या, फक्त आपण प्रामाणिकपणे फक्त माहिती द्यायचं काम करतो. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.